जय श्रीराम. चार दिवसापूर्वी पुणे पौड या या तालुक्यात राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू राष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या घरावर विलास परमार नावाच्या बिल्डरने पोलिसांच्या मदतीने जेसीबी आणून घर पाडण्याचा कृत्य केलेला आहे. या कृत्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो की जो विलास परमारने पोलिसांच्या मदतीने ज्या धनंजयभाई देसाई यांच्या घरावर बुलडोजर चढवलंय, हे घरावर बुलडोजर चढवून नसून आमच्या आस्थेवर बुलडोजर चढवलेला आहे. कारण हे घर नसून आमच्यासाठी नाथांचा
अधिष्ठान आहे,
आश्रम आहे, अधिष्ठान आहे. आम्ही हिंदू राष्ट्र सेनेचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी दीक्षा घेऊन आम्ही नाथांचे दीक्षा घेऊन आम्ही साधना तिथं आम्हाला संपन्न झालेलं आहे. म्हणून या या विलास परमारने त्या पोलिसांना भरमसाठ पैसे देऊन हे कृत्य करण्यासाठी भाग पाडलंय, याचा जाहीर निषेध करतो. आणि पोलीस प्रशासनांना आमच्या विनंती आहे फडणवीस साहेबांना, गृहमंत्र्यांना की हा जो प्रकार हिंदुत्वादी सरकार असताना काही भ्रष्ट पोलीस असे अशा घटनेला बघ्याची भूमिका करून आणि यांच्या विलास परमारला साथ देतात, अशा पोलिसांवर एस I T लावून यांच्याची चौकशी करून त्या पोलिसांवर भडकल करावा आणि धनंजयभाईंना न्याय द्यावा. आणि विलास परमारवर पोस्को अंतर्गत आणि दरोडा ते पोस्को का करत त्या त्या ठिकाणी असलेल्या बहीणच्या असलेल्या त्या महिला लहान मुलींवर यांनी अश्लील कृत्य केलेलं आहे.
लहान लहान मुली बारा वर्षाच्या बारा वर्ष.
पोस्को दरोडा आणि त्याच्यावर मोका मोका अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हा घटना होऊन चार दिवस झालाय, पौड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होत नाही. म्हणजे किती खेदाची गोष्ट आहे. कुठल्या कोर्टात कोर्टात नोटीस नसताना सुद्धा जेसीबीने ते घर पाडत असेल तर पोलीस बघ्याची भूमिका घेतलाय, याचा जाहीर निषेध करतो.
जय श्रीराम,
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट. हा बोला, हा बोला.
जय श्रीराम. आज भारताचे हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक धनंजय देसाई यांच्या घरावर दरोडा पडला. त्या दरोडा त्या दरोडा असा होता की ते दरोडा या हिंदूच्या अस्मितेवर दरोडा होता. मला एक सांगा की ते दरोडा ज्या वेळेला दिवाणी कोर्टाचे मॅटर असताना तो परमार नावाचा मोठा बिल्डर घरात जातो कसं काय, बरं बायकांना घेऊन जातो आणि त्यांना तिथं त्यांची छळवणी करतो आणि कपाटातले कागदपत्र पैसे लुटतो आणि तिथं सगळ्या स्त्रियांना तिथं पुढे केलं गेलेलं आहे. मग त्या बायकांना पुढे गेले सगळे षडयंत्र आहे आणि जाताना चार जेसीबी घेतलेला आहे. मग त्याच्या पाठीमागं कोणीतरी आहे परमारच्या पाठीमागं, असा व्यक्ती की हिंदूंचे खच्चीकरण करण्याचं त्याचं काम चालू आहे. की हिंदू त्यांना माहित आहे हिंदुत्वाचं सरकार आहे, मग हिंदुत्वाचं सरकार आहे धनंजयभाई देसाईचं, देसाईला सर्व हिंदुत्ववादी मानणारा वर्ग आहे भरपूर. मग त्याचं खच्चीकरण कसं करायचं तर हे त्यांचं घर पाडून करायचं. आणि ज्या वेळेला त्याचं घर पाडलं जाईल मग इथले जे दुसरे हिंदुत्ववादी आहेत त्यांचं खच्चीकरण होईल आणि त्यांनी घरात गप्प बसतील की भाई सरकारचं घर पाडलंय मग आपली काय अवस्था होईल. पण आम्ही एक सांगतो, कोण सुद्धा इथं एवढा एवढी गर्दी जमलेली आहे, तुम्ही कोण सुद्धा तिथं खच्चीकरण कुठल्याच हिंदूचं खच्चीकरण झालं नाही. पण अजून जोमतीनं ताकदीनं भाईच्या पाठीमागे उभारणार आहे. आणि जो कोणी जे पी I आहे त्यांनी अजून सुद्धा गुन्हा दाखल केलेला नाही आहे. जोपर्यंत पी I गुन्हा दाखल करत नाही आम्ही त्या पोलीस स्टेशन समोर तिथं जाऊन आंदोलनाला बसू. आणि जो पण परमार परमारला अटक होत नाही, जोर अटक नाही झाली तर त्याच्या घरावर आम्ही बुलडोजर काढू आणि त्या बुलडोजरवर त्याचं घर पाडू. मग ज्या वेळेला पोलीस आम्हाला विचारतील तुम्ही घर का पाडलं, मग आमच्यावर गुन्हा दाखल करायचा ना, पहिला त्याच्यावर गुन्हा दाखल करा, मग आमच्यावर गुन्हा दाखल करा, हे आम्ही मागणी करणार आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय, जय श्रीराम, जय शिवराय. आज पूनम गेट इथे सकल हिंदू समाजच्या वतीने जे पौड इथे धनंजयभाई देसाई आमचे श्रद्धास्थान आहे, त्यांच्या घरावर बेकायदेशीर जे बुलडोजर लावले त्याचाच आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो. त्यांचं घर म्हणजे आम्हाला एक श्रद्धास्थान आहे. त्यांनी एक हिंदुस्थानमध्ये हिंदुत्वाचा ज्वाला त्यांनी कानाकोपऱ्यात पोहोचवत असे, त्यामुळे त्यांच्यावर षडयंत्र करून परमार या बिल्डर व्यक्ती हे माफिया व्यक्ती आहे, अशा व्यक्तीने पोलिसाच्या साह्याने राठोड आणि जाधव अशा जाचक अधिकारीच्या साह्याने जे बुलडोजर लावले त्या आम्ही खंत व्यक्त करतो. आज इथं भरपूर असे बेकायदेशीर स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, ते बघायची भूमिका घेतात, त्यावर का बुलडोजर फिरत नाही? आज हिंदुत्वाचं काम करतो म्हणून त्याला एक दाबवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही आता गप बसणार नाही. हे आंदोलन इथं न थांबता हे आंदोलन अख्खा महाराष्ट्रात, अख्खा हिंदुस्थानमध्ये याचा पडदा उमटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, इकडे एक
थोडा विषय होता, विषयांतर करून सांगतो.
हो सर.
जे विषय सोडत ते मुख्य न्यायाधीश
बोलू त्याच्यावर पण बोलू बोलू बोल पहिले एक विषय, हे विषय क्लिअर होते, हे क्लिअर होते, हे
झालंय,
बोलते तर त्यांना
हे झाल्यावर बोलू आपण.
त्यांना सविस्तर माहिती आहे. हो,
तुमचं नाव सांगा.
घटनास्थळी होते आणि सविस्तर यांना माहिती आहे.
म्हणजे असं तिन्ही घेऊन बसा.
मी हिंदू राष्ट्राचा
हिंदू राष्ट्राची जबाबदारी सांगा. नाव
मी हिंदू राष्ट्र सेनेचा एक कार्यकर्ता म्हणून आणि ह्यामधली जी माहिती मी प्रथम त्या ठिकाणी जाऊन पौडला पाहिला आहे, प्रथम त्याचा जाहीर निषेध करतो. कारण पोलीस प्रशासन जर एखाद्या ठिकाणी समजा आरटीओचा नियम जर चुकला असेल तर त्याला पटकन दंडात्मक कारवाई केली जाते. इथं कोणतंही कोर्टाचा आदेश नसताना, कुठल्याही जिल्हाधिकारीचा आदेश नसताना पोलीस प्रोटेक्शन मध्ये सत्तर ते पंच्याहत्तर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ते घर जेसीबीने पाडवलं गेलेलं आहे. तर हे महाराष्ट्रामध्ये गुंडाराज चालू आहे का? पोलीस जनतेचं संरक्षण करतात का गुंडांचं संरक्षण करतात? तर ह्या ठिकाणी पौड पोलिसांची जे काही आहे चुकलेलं आहे ते पूर्ण मोठी चूक आहे. आणि ह्याला हिंदू हिंदू राष्ट्र सेना जर येत्या चोवीस तासामध्ये, आम्ही परवाच जे पुणे जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन देताना चोवीस तासाचा वेळ दिला होता, अजूनही अद्याप त्या परमारवर सुद्धा कारवाई झाली नाही आणि कुणाला अटक झाली नाही. येत्या चोवीस तासात जर त्या परमारला अटक नाही केलं गेलं तर हिंदू राष्ट्र सेना रस्त्यावर उतरेल आणि जसे तसं उत्तर देईल.
हे फडणवीसांचं फेल्युअर म्हणायचं का? गृहमंत्री आहेत ते.
फेल्युअर म्हणता येणार नाही, ती प्रशासनाची ती प्रशासनाचं चुकीचं काय
मग काय नाही, पोलीस कसं वागतात? गृहमंत्री दखल का घेत नाही दखल तुमच्या वेळेस?
आता ते फडणवीस साहेबांनाच माहित, त्यांचं त्यांचं खाते, त्या खात्याचे ते प्रमुख ते आहेत ना. आणि राज्यात काय चाललंय हे बिहार सारखी स्थिती आहे आणि पोलिसांपुढे पाडवलं जातं, ह्याला जबाबदार पोलीस आहेत आमच्या मताप्रमाणे.
सत्ता जर ते फडणवीसांची असली तर
आणि अजून सर्वात मोठी गोष्ट, त्या ठिकाणी रस्त्यावर जे मोकाट श्वान असतात ते भैस संगोपनाला घेतात, त्यांना दररोजचं खाणं, त्यांचं सर्व आहार घेणं आणि मांजराचे पिल्ले असेल, मांजराच्या पिल्लाला सुद्धा तोडून मारले गेले तिथं. आणि कुत्रे जे श्वान आहेत त्या श्वानाला सुद्धा मारलं गेलेलं आहे. हे पूर्णतः चुकीचं आहे आणि महाराष्ट्र आणि आमचा हिंदू राष्ट्र सेना अर्थात हे असं खपून घेणार नाही, याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायचं नाही, सरकारने तात्काळ ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
ते विषय
का जामीन होत नाही? आज आसाराम बापू अकरा वर्ष झालं कोर्टात आहेत, मग त्यांनी सुद्धा धर्मगुरू आहेत ना आमचे. मग तुम्ही एखाद्या धर्मगुरूला न्याय देता आणि एका धर्मगुरूला तुम्ही असं सोडवता, म्हणजे सरळ सरळ तुम्ही हे न्यायालय सुद्धा आज हिंदुत्वाच्या विरोधात चाललंय का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यामुळे सरन्यायाधीशावर बडतर्फाची कारवाई करावी आणि हा त्यांना कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करावं.
घरावर पैसे करोडो पैसे सापडले होते,
करोड रुपये सापडले असताना सुद्धा तिथे त्यांना त्या न्यायाधीशाचं कुठली चौकशी लावली गेली नाही. म्हणजे अर्थ हे भ्रष्ट झालंय, सगळं पूर्ण न्यायालय भ्रष्ट झालेलं आहे. त्यासाठी मी हे सर्व सरकारला, मोदी साहेबांना विनंती करतो की योग्य सरन्यायाधीश त्या ठिकाणी बसवावं.
ते जे वकिलांचं देखील निलंबन केलं आहे बार काउन्सिल ऑफ इंडिया या संघटनेने, वकिलांच्या संघटनेने.
हा,
ते राकेश म्हणून जे वकील आहेत त्यांचं,
चुकीचं केले.
राकेश किशोर
हा राकेश किशोर यांचं जे निलंबन केलं आहे, तर त्याच्यावर काय सांगाल?
निलंबन बघा, दोन मिनिटं ऐकून घ्या. निलंबन केव्हा करता येतं? ज्या वेळेला कोर्टात केस चालती, सरन्यायाधीशांनी त्यांना माफी दिलेली आहे, त्यांना त्यांची चूक कळाली आहे सरन्यायाधीशांना की मी चुकलो म्हणून प्रतिक्रिया आली म्हणून त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय का? नाही केला. मग यांना निलंबित करायचा तुम्हाला अधिकार कोण दिला? बरं, एखादी केस ज्यावेळेला कोर्टात चालू राहते, सुनावणी होती, मग सुनावणी झाल्यानंतरच निकाल येतो की बाबा असं घडल्यामुळे आम्ही असं केलंय, त्यावेळेला तुम्ही निकाल कसं देऊ शकता?
तसं होऊ शकत नाही ना. हे चुकीचं आहे, त्यांना निलंबित करणं फार चुकीचंच आहे. सरन्यायाधीश गुन्हा दाखल करत नाही, त्यांना माफी मागते, मग तुम्ही कोण त्यांना निलंबित करणार? हा प्रश्न बी आम्ही तुम्हाला उपस्थित करतो ना की सुनावणी करा. मग म्हणजे त्यांनी चुकीचं वागलेत का, पण कुठं काय आहे का त्यांनी चुकीचं वागलेलं? मग समोरचा माणूस कंप्लेंट करत नाही तर तुम्ही कोण करणार आहे?
बोलता तुम्ही त्याच्यात
हो बोल.
मार्मिक आणि खोचक बोला.
जे
एक मिनिट, एक एक रोल का
भारताच्या उच्च न्यायाधीशांवर जे काही बूटफेक झालेला आहे, वार्ता वास्तविकता वास्तविकता प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्य, विचाराचं स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे.
मोठ्या आवाजात.
आणि हिंदूंची देवी देवता ज्याला भंजन पावले जातात, मग त्याचा कायदेशीर प्रक्रियेने पुरातन विभागाकडे त्याचे अधिकार असताना एक याचिकर्ता न्याय मागायला जातो कोर्टाकडे, न्यायालयाकडे, न्यायपालिकाकडे, तर त्याला तुमच्या विष्णूकडे, तुमच्या देवाकडे प्रार्थना करायचं होतं, इथं का आलं होतं? तर प्रथमतः न्यायपालिकेला हे शब्द शोभत नाही. त्यामुळे हे जे पुढचं घटनाक्रम जे झालं आहे त्याच्या ते संदर्भात आहे. त्यामुळं नक्कीच हिंदू राष्ट्र ह्या आमच्या हिंदूंच्या सकल भावना दुखवल्या गेलेल्या आहेत आणि ह्या गोष्टीचं आम्ही त्याला सामर्थ्य समर्थन करतो.
बूट फेकी समर्थन करता तुम्ही?
हा, समर्थन करतो, जाहीरपणे समर्थन करतो. कारण आमच्या हिंदूंच्या देवतांचा अपमान आहे. विष्णू हे आमचे आराध्य दैवत आहे आणि धर्माचा अपमान करण्याचा अधिकार कुणालाच नाही, कुठल्याच न्यायपालिकेला पण नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धर्म स्वातंत्र्य दिले, उपासनेचं स्वातंत्र्य दिले. आमच्या धर्म जोपासणं, आमच्या मंदिराचं संवर्धन करणं हे जेवढं आमची जबाबदारी तेवढी सरकारची पण तेवढी जबाबदारी आहे.
श्रीराम
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. धनंजय भाई के सम्मान में, धनंजय भाई के सम्मान में नहीं चलेगी, नहीं चलेगी,
मान में तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, सनातन हिंदू धर्म की जय.
अटक करा, अटक करा, दरोडेखोरांना अटक करा,
अटक करा, अटक करा,
म्हणून
अटक करा, अटक करा.
दरोडेखोरांना अटक करा.
धनंजय देसाई बद्दल मी सोलापुरातली एक घटना सांगतो. त्यांची त्यांच्यावर किती देवाचे उपकार आहेत किंवा देवाने त्यांना किती मोठा आशीर्वाद दिलेला आहे, उपलब्धी दिलेली आहे. ज्यावेळेला भाई सोलापुरात आले होते, डाक बंगला येथे, सोलापुरात तुम्हाला माहित नसेल पण पोलिसात नोंद आहे, एक अतिरेकी डाक बंगल्यावर लपला होता.
कोण लपला होता? एक अतिरेकी डाकबंगल्यावर लपला होता. भाई आले, भाई वरनं बघत होते, आम्ही आजूबाजूला उभारलो होतो. त्यावेळेला भाईनं हात केला की त्या माणसावर मला संशय यायला लागलाय, त्याची हालचाल मला चुकीची वाटायला लागली आहे, तो कोणतरी वेगळा वाटायला लागलाय, त्याची चौकशी करा. आम्ही तिथं सगळे अचंबित झालो, कारण की आम्ही सकाळपासून येरझारे मारत होतो, आम्हाला काय वाटलं नव्हतं. पण भाई ज्या वेळेला आले गॅलरीतनं समोर बघितलं आणि आम्हाला सांगितलं. आम्ही तत्काळमध्ये तिथे गेलो, त्या माणसाला सुद्धा कळलं की माझ्यावर गोड केलं गेलंय, तर त्यांना काय तर संशय आलाय. तो माणूस पळून गेला. ज्या वेळेला त्याची पोलिसांना आम्ही आयुक्तांना सांगितलं, तिथं डाक बंगल्यावर पोलीस पाठवले गेले, तर त्याच्या त्याची रूम फोडली गेली, कुलूप भरून रूम मध्ये गेलं गेलं. त्यावेळेला तिथं आपल्या धार्मिक स्थळाचे, हिंदू धर्माच्या धार्मिक स्थळाचे तिथं पूर्ण कागदपत्र सापडले. आणि तो व्यक्ती पूर्ण सोलापुरात कुठं कुठे काय काय धार्मिक स्थळ आहेत त्याची हेरीकरी करायला आला होता. आणि त्याच्याकडची मोटरसायकल सापडली, ती सुद्धा चोरीची होती. म्हणजे हा व्यक्ती तीन दिवस इथं राहून पूर्ण सोलापुरातली हेरीगिरी करत होता आणि तो पळून गेला, अद्याप सापडलेला नाही. म्हणजे भाईची दूरदृष्टी बघा किती आहे. म्हणजे भाईंना हे हे असे अशी जाणीव होते. काय ज्यावेळेला भाईंना आमच्या रवी गोंडेने विचारलं की भाई हे काय चाललंय, आपण काय करायचं, भाई म्हणले की आपलं भाजपचं सरकार आहे, हिंदुत्वाचं सरकार आहे, त्यात त्यांचा काय दोष नाही आहे. दोष आहे त्या पोलीस प्रशासनाचा, परमारचा. परमारनं त्या पोलिसांना पैसे खाऊ घालून आपल्या घरावर दरोडा टाकला गेलेला आहे. त्यासाठी भाई म्हणले आपल्या आपल्या फूट पडायचे नाही, मी घरावर तुळशीपत्र ठेवून निघालेलो आहे, घर पडलं तर पडलं, अजून घरं उभारतील, अजून पुढचे घरं उभारतील. भाईंची दूरदृष्टी बघा, माझं घर गेलं तर गेलं, पण पुढचे घर साबित ठेवलं पाहिजे. आपण कुठल्याही भाजपला टार्गेट करू नका, भाईंचा असा आदेश आला. पण भाजपने सुद्धा, गृहमंत्र्यांनी सुद्धा हे आवाज उठवला पाहिजे विधानसभेमध्ये आणि त्या पोलिसांना तात्काळमध्ये निलंबित केले पाहिजे. भाजपने सुद्धा हे स्वीकारलं पाहिजे की आज आम्ही हिंदुत्ववादी काम करतो म्हणून आज भाजप सत्तेत बसलेला आहे, याची जाणीव तुम्हाला होऊ द्या. एवढं सांगतो गृहमंत्री साहेब, या तत्काळमध्ये या दखल घ्या. जय श्रीराम.
विखे पाटलांनी हिंदू संघटनेने काम केल्यामुळे सत्ता आली असं बोललेले. आज राज्याचे जे काही मंत्री महोदय आहेत, विखे आपले नाही नाही विखे विखे पाटील, ते स्वतः सुद्धा मान्य केले की राज्यामध्ये जो सरकार आहे ते हिंदुत्ववादी संघटनेने वेगवेगळ्या समाजामध्ये जनजागृती केल्यामुळे आम्ही सत्तेत आलो आहोत. तर एवढी तुम्हाला जाण असेल तर मग आमच्या धनंजयभाई देसाईंवरचं जे घरावर हल्ला होत असेल त्याला तुम्ही काय करत होता सरकार म्हणून? आणि गेले भाई आमचे वर्ष झालं न्यायासाठी लढतायत, तर या ठिकाणी धनंजयबाईंचं जामीनचा विषय असू दे, तो न्यायपालिकेचा विषय आहे, पण आपल्याकडून त्यांच्या विरुद्ध रिपोर्ट दिला जातो, बहीणना सर्वीकडनं कोंडी केली जाते. त्यामुळं या ठिकाणी आम्ही सरकारचं पण या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जे योग्य आहे, न्यायिक आहे, ते आपण लवकरात लवकर धनंजयबाईंना जे काही कायदेशीर त्यांना प्रक्रियेमध्ये जे अडकवलेलं आहे त्यांची कोंडी केली झाली तर अर्थात हिंदू राष्ट्र सेना त्याचा सुद्धा जाहीर निषेध करतो. बहीणची पण तात्काळ त्यांची कायदेशीर प्रक्रियेमधून जे त्यांना अडकवलेलं आहे त्यातून त्यांना तात्काळ जामीन दिलं पाहिजे आणि जे बहीणचं घर ज्यांनी पाडवलं आहे त्याला तात्काळ अटक झाली.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. सर्वप्रथम हिंदू तेजसूर्य धनंजयभाई देसाई यांच्या घरावर जो परमारने केलेला हल्ला आहे त्या निषेधार्थ सोलापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यासमोर आपण उपोषण आपण जनांदोलन करतोय आणि अधिकाऱ्यांना आपण पत्र देतोय. बरेच विषय सर्वांनी मांडले आहेत. मी फक्त इतकं सांगू येतो की ज्या परमारने पोलीस आहेत असं सांगून घरात घुसलं, त्यांच्या अंगावर वर्दी नव्हती, त्यांच्या तोंडाला स्कार्फ बांधलेला होता. मग हे पोलीस आहेत का गुंड आहेत याची चौकशी झालीच पाहिजे. आणि ज्या घरामध्ये नव्वद वर्षाचे वृद्ध राहतात आणि छोट्या मुली राहतात त्यांच्यावरती हात टाकण्यात आलं, त्यांच्या कानपटाखाली वाजवण्यात आलं, असे आईची अस्थि अजून विसर्जित न झालेला असताना देखील ते अस्थि विटंबना करण्यात आली.
विटंबना करणार.
हे कोण आहेत याचा सुगावा लागलाच पाहिजे आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे. आदरणीय धनंजयभाई देसाई हे एक नाथपंथी आहेत. ज्या वेळेस त्यांचा आदेश येईल तर असे परमार, शेकडो परमार जरी उभारले ना तर हिंदू सेना यांना कुठं घेऊन जायचं हे चांगल्या भाषेत सांगणार आहे. फक्त भाईंचा आदेश आहे की शांततेत निवेदन द्या, त्यामुळे आम्ही शांत आहोत. भाई नाथपंथी आहेत. भाई आम्हाला नेहमी नाथांचं मन एक सांगत असतात, नाथपंथ का नारा यारो सारे जहां से निराला है, एक हात में माला तो दूजी हात में भाला है. ज्यावेळेस भाईंचा आदेश येईल तर त्यावेळेस आम्ही देवदेश रक्षणासाठी भाईंच्या आदेशावरती जर धर्मासाठी घरावर तुळशीपत्र ठेवून बाहेर पडत असतो तर भाईंच्या आदेशावरती अशा परमारांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगून माझ्या वाणीला विराम देतो. धनंजय भाई के सम्मान में,
हिंदू मैदान
धनंजय भाई के सम्मान में, धनंजय भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही बोला विनोदात.
बोलो भारत माता की जय, भवानी
शिवाजी.
धनंजय भाई के सन्मान में
हिंदू समाज मैदान में.
आज आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज गेट समोर आपण ज्यावेळेस दरवेळेस आपण हिंदूंवर जे अन्याय होते ते न्याय मागण्यासाठी आज आपण इथं येत असतो, पण आज वेगळाच प्रकरण घडलेलं आहे. गेल्या चार दिवसापूर्वी हिंदू तेज सूर्य धनंजयभाई देसाई यांच्या घरावर दरोडा झाला आणि त्यांचं घर पाडण्यात आलं. तर हे सगळ्या गोष्टी आम्ही दरोडा का म्हणतो याचा अर्थ असाच आहे की आता जे सोशल मीडियावर आणि आम्ही जे चॅनलला व्हिडिओ दिलेले आहेत त्या स्पष्ट दिसत आहे, काही महिला बाउन्सरला घेऊन येऊन त्यांनी घरावरती दरोडा टाकले, घरातलं तिजोरी, फर्निचर आणि घरातले जे वस्तू आहेत ते नासधूस केलेत आणि घरातल्या जे पाळीव प्राणी आहेत म्हणजे कुत्रा असतील, मांजरा असतील, याच्यावर देखील त्यांनी हल्ला चढवलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर चालू असेल तर ते कायद्यानेच झालं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं परमिशन नसताना जर एखाद्या घराला तोडत असतील तर आपण हे कायद्याच्या राजवटीमध्ये आहोत का नाही असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि या सगळ्या गोष्टी या नाहक त्रास धनंजयभाईंना का सोसावा लागतो तर फक्त आणि फक्त देव देश धर्म कार्य करतात म्हणून या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय. कारण या देशात आणि या राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे असं आपण म्हणतो, पण आज दुर्दैव असा आहे की जे हिंदुत्ववादी काम करणारे लोक आहेत त्यांच्याच घरावरती बुलडोजर चालवला जातो आणि त्यांचा प्रशासन असताना देखील या गोष्टीवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही. साधा आपण जाताना कुठल्या तरी एक धडक लागून जर झाड पडलं आणि ते झाड कसं काय पडलं ह्याच्यावर गुन्हा दाखल होतो, एखाद्या रस्त्यावरती स्थितीत पडल्यावर पण ते गुन्हा दाखल होऊ शकतंय. एकशे बाराला कॉल टाकून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी याचिका त्यांच्या घरातले लोक करतात. गेल्या चार दिवसापासून आज पण त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची गुन्हा दाखल होत नाही. साधी एनसी दाखल होती. एनसी म्हणजे काय या गोष्टीची माहिती, फर्स्ट इन्फॉर्मेशन, ज्यावेळेस एखादी प्रकरण घडतंय त्या घटनेची माहिती देणं म्हणजे तर एनसी. पण एवढा मोठा व्हिडिओ असताना या सगळ्या गोष्टीचं प्रूफ असताना बुलडोजर आणून पोलिसांसमोर एकशे बाराला कॉल टाकल्यावर पोलीस तिथे येऊन थांबतात, घर पाडकाम चालतो आणि या सगळ्या गोष्टी व्हिडिओ मध्ये असताना पण गुन्हा दाखल आजपर्यंत होत नाही. हे तर दुर्दैव आहे. आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की अशा प्रकारचा गुन्हा दाखल तुम्ही जर करत नसाल तर हिंदू राष्ट्रवीर आणि जे हिंदुत्वादी काम करणारे कार्यकर्ते हे कधीच गप्प बसणार नाही. आम्ही प्रथमतः कायदेशीर मार्गाने आम्ही प्रयत्न करतोय. बहीणचा आदेश आहे, कुठल्याही प्रकारचा उद्रेक तुम्ही करू नका, कुठल्याही प्रकारचा आक्रमकता तुम्ही दाखवू नका. प्रशासनावर आपल्याला विश्वास आहे, या सरकारवर विश्वास आहे.
कारण धनंजयभाई देसाई नेहमी सांगत असतात की या देशाला लाभलेले पंतप्रधान हे कडवट हिंदुत्ववादी आहेत आणि या देशाचे अं, गृह खात्यातले जे अमित शहा आहेत त्यांच्यावर खूप श्रद्धा आहे. त्या सर्व लोकांवर विश्वास ठेवून आज पण आम्हाला धनंजयभाई देसाईंचा आदेश आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचा उद्रेक करू नका. शासनावर एवढा विश्वास असलेले धनंजयभाई देसाई यांना लवकरात लवकर न्याय, तर आम्ही सर्व सकल हिंदू समाज म्हणून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी.